कोल्हापूर पाठोपाठ आता सांगलीच्या जत नगर परिषद निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यात. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित निवडणूक लढवणार असल्याचं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते विलासराव जगताप आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे यांनी पत्रकार परिषदेतून जाहीर केलंय. दरम्यान नगराध्यक्षपद निवडणुकीसाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सुरेश शिंदे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्याचसोबत या निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी घड्याळ चिन्हावर लढवणार असल्याचंही माजी आमदार विलासराव जगताप यांनी स्पष्ट केलंय.
शरद पवार गट आणि आमचा अजितदादाचा गट आणि बसपाचा अतुल कांबळेचा गट या तिघांनी मिळून ही निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे घड्याळ चिन्हावर लढवायचं ठरवलेलं आहे. मग फक्त बसप आहे त्यांनी मात्र त्यांच्या हाती चिन्हावर लढवायचं ठरलं आहे. त्यांना जे सीटा मिळतील त्या पद्धतीने लढवतील. आम्हाला जे सीटा मिळतील आम्ही दोघं मिळून मेरिटनं सीटा काढू.
आमची आणि जगताप साहेबांची दोन राष्ट्रवादी Congress युती होऊन या युतीमधनं आम्ही ही निवडणूक लढवत आहे. निश्चितपणानं जनतेच्या समोर एक चांगला चांगला अजेंडा घेऊन आम्ही जाऊ आणि निश्चितपणानं तेवीस झिरो करू, हे आमचं हे आहे.
आगामी निवडणुकीमध्ये काही ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का अशी चर्चा सध्या सुरू आहे आणि यावरून मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बिहारचा निकाल पाहिला का असा प्रश्न करत कोणीही एकत्र येण्यानं काही फरक पडत नाही असं म्हणत राष्ट्रवादीला टोमणा मारलाय.
शिराळा आणि जत वेगळी अं, राष्ट्रवादी दोन्ही एकत्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र अं, येऊन त्या ठिकाणी लढतायत अशीच परिस्थिती आहे.
जतमध्ये तर गोपीचंद पडळकर जिंदाबाद आहे. आज बिहार पाहिलं ना, बिहार बिहारचे निकाल पाहिले ना, तर कोणी एकत्र येण्याने काही फरक नाही.
हा.
अमरावती चिखलदरा इथे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. माजी नगराध्यक्ष राजेंद्र सिंग सोमवंशी आणि त्यांचे पुत्र अनुप सोमवंशी यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. मागच्या वीस वर्षांपासून सोमवंशी कुटुंबात नगराध्यक्षपद आहे. राजेंद्र सोमवंशी हे तीन वेळा राष्ट्रवादीकडून तर त्यांच्या पत्नीनं एकदा Congress कडून चिखलदरा नगराध्यक्षपद भूषवलेलं आहे. अमरावती जिल्ह्याचे निवडणूक प्रमुख आमदार संजय कुटे, आमदार अनिल बोंडे, माजी मंत्री प्रवीण पोटे, आमदार केवळराम काळे यांच्या उपस्थितीमध्ये चिखलदरामध्ये भाजपत सोमवंशी यांचा प्रवेश झाला आणि त्यानंतर राजेंद्र सोमवंशी यांनी रात्री भाजप नेत्या नवनीत राणा यांच्या घरी भेटही दिली.
मुख्यमंत्री महोदय यांच्या मेसेजमुळे चिखलदऱ्याचा विकास बाकीचे पर्यटन स्थळाच्या धर्तीवर झाला पाहिजे म्हणून मी हा निर्णय घेण्यात आला. मी माझे मिसेस Congress पक्षाकडून नगराध्यक्ष होती याच्या अगोदर.
आणि विकासासाठी जे काही अडथळे आम्हाला निर्माण झालेले आहे, म्हणजे विकास जे झाला नाही आहे, त्यामुळे मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्यात आला.
ऐन नगर परिषद नगरपंचायत निवडणुकीच्या धामधुमीत नाशिक ग्रामीण पोलिसांनी महाराष्ट्रात प्रतिबंधित लाखो रुपयांचा मद्यसाठा जप्त केला. मद्याची तस्करी करण्यासाठी एका टेम्पोमध्ये चोर कप्पा बनवून मद्याची वाहतूक सुरू होती. मद्याची तस्करी लक्षात येऊ नये यासाठी टेम्पोमध्ये फळांचे रिकामे कॅरेट ठेवून मद्याचा साठा ठेवला गेला होता. धुळे जिल्ह्याकडून नाशिकच्या दिशेनं मद्याची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली असताना पोलिसांनी सापळा रचून कारवाई केली. अकरा लाख सात हजार रुपये किमतीचा मद्यसाठा आणि आठ लाख रुपये किमतीचा टेम्पो असा एकूण एकोणीस लाख रुपयांचा मुद्देमाल त्यांनी जप्त केलाय. पालघरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेनं लावलेल्या बॅनरला भाजपनं मुंबईमध्ये उत्तर दिलंय. परिवाराचा नाही तर मुंबईचा सेवक तोच नगरसेवक असा मजकूर या बॅनरवर लिहिलेला आहे. या बॅनरमधून भाजपकडून ठाकरे बंधूंवर अप्रत्यक्ष टीका करण्यात आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या घरापासून हाकेच्या अंतरावर बॅनरबाजी करण्यात आली. दादरच्या शिवाजी पार्क परिसरात लागलेल्या या बॅनरची सध्या जोरदार चर्चा आहे. नाशिकच्या महात्मा नगर पारिजात नगर परिसरात बिबट्यानं धुमाकूळ घालत पाच ते सहा नागरिक आणि दोन वनरक्षकांना गंभीर जखमी केलं. त्यानंतर रात्री उशिरापर्यंत वनविभागाकडून गस्त घालून जनजागृती केली जात होती. नागरिकांवर हल्ला करणाऱ्या बिबट्याला जेरबंद केल्यानंतर आणखी एक बिबट्या लपल्याची नागरिकांमध्ये चर्चा होती. त्यामुळे वनविभाग आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी बिबट्याचा शोध घेतला, पण दुसऱ्या बिबट्या नसल्याची खात्री पटल्यानंतर जनजागृती करण्यात आली. बिबट्यापासून स्वतःचं संरक्षण करण्यासाठी काय करावं याबाबतच्या सूचना देण्यात आल्या. बिबट्यासमोर दिसल्यास शांत उभं राहण्याचा प्रयत्न करा, त्याला डिवचू नका, वनविभागाला माहिती द्या, रात्री उशिरा एकटं कुणीही बाहेर फिरू नका अशा सूचना करण्यात आलेल्या आहेत. भिवंडी शहरासह जिल्ह्यात मागच्या काही दिवसांपासून तापमान सातत्यानं घसरत आहे. आज यंदाच्या मोसमातील सर्वात नीचांकी तापमानाची नोंद झाली आहे. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या हवामान विभागात आज जिल्ह्याचं तापमान हे सात पूर्णांक शून्य नऊ अंश एवढं नोंदवलं गेलंय, ज्यामुळे थंडीचा जोरदार कडाका वाढलाय. जिल्ह्याला हुडहुडी भरली आहे. कमी झालेलं तापमान हरभरा, गहू या रब्बी पिकांसाठी चांगलं असलं तरी परभणीकर मात्र या थंडीनं चांगलेच गारठले. नांदेडमध्ये उशिरा का होईना पण आता गुलाबी थंडीचं आगमन झालंय. यामुळे रब्बी हंगामातल्या पिकांसाठी पोषक वातावरण तयार झाल्यानं बळीराजा सुखावलाय. नांदेडमध्ये रब्बी हंगामात सर्वाधिक पेरणी ही गहू आणि हरभरा या दोन पिकांची होते. त्यातील हरभरा पिकांची जोमात वाढ होताना दिसतेय.
गाळपाच्या अभावी ऊस शिल्लक राहिल्यास एकरी एक लाख रुपये देणार असं व्हीपीके कारखान्याचे चेअरमन मारोतराव कवळे गुरुजी यांनी जाहीर केलंय. नांदेडच्या उमरी, नायगाव, धर्माबाद, भोकर, बिलोली तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मानला जातोय. मारोतराव कवळे नांदेडच्या किनाळा गावातील शेतकऱ्यांशी ऊस उत्पादन आणि शेतीला दुग्ध व्यवसायाचा जोड व्यवसाय या विषयावरती मार्गदर्शन करत होते आणि त्यावेळी त्यांनी ही घोषणा केली आहे. उपनगरी रेल्वेच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी मध्य रेल्वे हार्बर मार्गावर आणि पश्चिम रेल्वे या तीनही मार्गांवरती उद्या ब्लॉक असेल. मध्य रेल्वेच्या सीएसएमटी ते विद्याविहार स्थानकादरम्यान, हार्बर मार्गावरील वाशी ते पनवेल दरम्यान तर पश्चिम रेल्वेच्या बोरिवली ते राम मंदिर स्थानकादरम्यान पाच तासांचा जम्बो ब्लॉक घेतला जाईल. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यातील महालगाव इथं भरलेल्या सुप्रसिद्ध बैल बाजारात यंदा उच्चांकी भावाची नोंद झाली. शेतकरी रामनाथ बाजारे पाटील यांच्या चार वर्ष वयाच्या एकवर्णी सर्जाराजा या जोडीच्या बैलांचा तब्बल पाच लाख अकरा हजार रुपयांना झालेला व्यवहार सगळ्यांच्या आकर्षणाचा विषय ठरलाय. पंतप्रधान नरेंद्र modi आज गुजरात दौऱ्यावर आहेत. सुरतमधील बुलेट ट्रेन स्टेशनची modi पाहणी करणार आहेत. तसंच मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल कॉरिडॉरच्या प्रगतीचा देखील modi आढावा घेतील. दरम्यान नर्मदेतील देडियापाडा इथं नऊ हजार सातशे कोटी रुपयाहून अधिक किमतीच्या विकास प्रकल्पांचं मोदींच्या हस्ते उद्घाटन आणि पायाभरणी होणार आहे. अयोध्येतील भव्य राम मंदिराच्या बांधकामानंतर आता आणखी एका ऐतिहासिक विधीची तयारी सुरू आहे. पंचवीस नोव्हेंबरला मंदिराच्या शिखरावर धर्मध्वज फडकवला जाणार आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र modi आणि संघप्रमुख मोहन भागवत उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या कार्यक्रमामुळे चोवीस नोव्हेंबरच्या रात्रीपासून रामललाचं दर्शन सर्वसामान्य भाविकांसाठी बंद राहील. रामभक्तांना त्यांच्या घरी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पाहता येणार आहे. भारतीय लष्करानं चीनच्या सीमेवर सोळा हजार फूट उंचीवर मोनोरेल तयार केली आहे. भारतीय लष्कराच्या गजराज कॉर्प्सनं अरुणाचल प्रदेशातील बर्फाच्छादित चौक्यांपर्यंत सैनिकांना पुरवठा करण्यासाठी मोनोरेल तयार केली आहे. या रेल्वेच्या माध्यमातून जखमी सैनिकांना दुसऱ्या ठिकाणी पोहोचवता येणार आहे. तर तीनशे किलोमीटरपर्यंतचा माल देखील एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवता येईल. अरुणाचल प्रदेशातील पुमिंग जिल्ह्यामध्ये बर्फात धावणाऱ्या या मोनोरेलचा व्हिडिओ लष्करानं जारी केला आहे. भारतीय वायुसेनेचं पायलट ट्रेनर विमान टेक ऑफ दरम्यान चेन्नईजवळ कोसळलं. या अपघातामध्ये पायलट सुखरूप आहे, तर कोणत्याही नागरी मालमत्तेचंही नुकसान झालं नाही असा दावा हवाई दलानं केला. दरम्यान हवाई दलानं या घटनेच्या चौकशीचे आदेशही दिले आहेत. चारधाम यात्रा आता अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री मंदिरांचे दरवाजे हिवाळ्यासाठी आधीच बंद झाले, तर बद्रीनाथ धामचे दरवाजे पंचवीस नोव्हेंबर रोजी बंद होतील. या वर्षीच्या चारधाम यात्रेच्या समाप्तीसह आतापर्यंत पन्नास लाख बासष्ट हजार यात्रेकरूंनी मंदिराला भेट दिली, जी चारधाम यात्रेच्या इतिहासातील एक उल्लेखनीय भेट आहे. बद्रीनाथ धाम इथे सध्या यात्रा सुरळीत सुरू आहे, परंतु वाढत्या थंडीमुळे यात्रेकरूंची संख्या आता हळूहळू कमी होतीये.
मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच एमसीएच्या कार्यकारिणीच्या नव्या टीमनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. एमसीएच्या नुकत्याच झालेल्या त्रैवार्षिक निवडणुकीत अजिंक्य नाईक हे अध्यक्षपदावर बिनविरोध निवडून आले. अजिंक्य नाईकांसह नवनिर्वाचित पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांची मुख्यमंत्र्यांसोबत सकारात्मक बैठक झाली. या मुंबई या मुंबईतल्या बैठकीमध्ये मुंबई क्रिकेटच्या विकासाविषयी चर्चा झाली. तसंच मुंबई महानगर प्रदेशात एक लाख क्षमतेचं नवं स्टेडियम उभारण्याचं मुख्यमंत्र्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी सहकार्य करण्याचं आश्वासन एमसीएच्या वतीनं फडणवीसांना देण्यात आलं. यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार शिल्पकार राम सुतार यांना प्रदान करण्यात आला. शिल्पकार राम सुतार यांनी देशभरात अनेक मोठी शिल्प तयार केली आहेत. सरदार सरोवर येथील सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा हा जगातील सर्वात उंच पुतळाही त्यांनी तयार केलाय. महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह असंख्य शिल्प त्यांनी बनवली आहेत. महात्मा गांधी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त भारतानं अनेक देशांना दिलेले गांधींचे पुतळेही त्यांनीच साकारलेले आहेत.
ज्यावेळी त्यांना आम्ही पुरस्कार सुपूर्द केला त्यावेळी ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा असं बोलले. म्हणजे हा जो काही महाराष्ट्राचा अभिमान आणि स्वाभिमान राम सुतार साहेबांमध्ये पाहायला मिळाला की तब्येत थोडी ठीक नसतानाही त्यांनी सगळ्यांना ओळखलं, ते बोलले. त्यातलं काही गोष्टी आम्हाला समजल्या, काही नाही समजल्या, पण हे मात्र निश्चित आम्हाला त्या ठिकाणी समजलं की ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा म्हणत होते आणि त्यातनं आमचंही ऊर हा अभिमानाने आणि स्वाभिमानाने त्या ठिकाणी भरून पावला.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.